Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाविस्तार ॲप डाऊनलोड करून शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, ललित राऊत. विश्वशांती विद्यालयात महाविस्तार ॲपवर मार्गदर्शन. महाविस्तार ॲप हे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी विकसित केलेले एक कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डिजिटल सल्लागार ॲप आहे. या ॲपद्वारे शेतकऱ्यांना हवामान अंदाज, पीक व्यवस्थापन, खतांचा योग्य वापर, बाजारभावांची माहिती आणि आधुनिक शेतीसाठी मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे त्याची शेती अधिक फायदेशीर आणि आधुनिक होते. त्यासाठी महाविस्तार ॲप डाऊनलोड करून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना शासकीय योजनांची माहिती देऊन प्रत्येक शासकीय योजनांचा लाभ घेण्याकरिता प्रवृत्त करावे, असे आपल्या मार्गदर्शनात तालुका कृषी अधिकारी ललित राऊत बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारत शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष तथा शाळा समिती अध्यक्ष अनिल भाऊ स्वामी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सचिव जाधव तर प्रमुख पाहुणे म्हणून सचिन जाधव, उपकृषी अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र मुप्पावार, सहाय्यक कृषी अधिकारी योगेश टेकाळे, आदर्श शेतकरी मुक्तेश्वर भोपे, पर्यवेक्षक राजेश झोडे, सहाय्यक शिक्षक संजय ढवस आणि रुपेश पिठ्ठलवार उपस्थित होते. याप्रसंगी उपकृषी अधिकारी सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी महाविस्तार ॲप डाऊनलोड करण्यात आले आणि ॲपबद्दल सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. आयोजित कार्यक्रमाचे संचालन उच्च माध्यमिक शिक्षक राजू केदार यांनी केले, तर आभार धनंजय गुरनुले यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी मोलाचे सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अनिल भाऊ स्वामीजी, त्यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मुपावर सर आणि आपले स- सर्व शिक्षक वृंद आणि या विद्यार्थी आभार मानतो की आपण सर्व सर्वांनी आम्हाला इथं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि आपल्याशी हितगुज हितगुज साधण्याची संधी उपलब्ध करून दिली. आमचे कृषी विभागाचे जाधव सर आणि टेकाळे सरांनी माग कृषी विस्तार ॲपची अतिशय सविस्तर अशी माहिती सांगितली. आव्हान करू इच्छितो की आणि सर्वांना सांगू इच्छितो की.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.